जरांगेंची 20 तारीख यशस्वी ठरली तर 2024चा मुख्यमंत्री बदलू शकतो हे सरकारला समजतंय. लक्षात असू द्या, केजरीवाल हा चेहरा आंदोलनाच्या माध्यमातून चमकला आणि पुढे मुख्यमंत्री म्हणून दिसला. जरांगेंना मुख्यमंत्री म्हणून आजही पसंती आणि आता तर कोटीत लोक मागे उभा केलेत. कधी जर 20 जानेवारीचा प्रयोग यशस्वी झालाच तर लिहून घ्या, सगळे सर्वे आणि यंत्रणा सुद्धा 2024चं राजकीय वातावरण स्पष्ट करू शकत नाही. मनोज जरांगेंचा अण्णा हजारे होणार का, अशा काही बातम्या ज्या होत्या त्या सोशल मीडियावरती दिसल्या. पण मनोज जरांगे यांचा जर अण्णा हजारे झाला तर लक्षात राहू द्या, याच अण्णा हजारे यांच्या आंदोलनातून अरविंद केजरीवाल यांचा जन्म झाला होता आणि पुढे जाऊन राजकीय वातावरण वेगळ्याच दिशेने गेलं होतं. आत्ताच्या सुद्धा घडीला मनोज जरांगे पाटील यांना राजकीय टच नाही असं नाही. मनोज जरांगे पाटील भल्या भल्या राजकीय नेत्यांना गोल गोल घुमवू शकतात, हे तर त्यांच्या आत्तापर्यंतच्या आंदोलन आणि उपोषणाच्या माध्यमातून दिसूनच आलंय. अख्खी सरकारी यंत्रणा त्यांच्या पायाशी आहे, परंतु कुठे, कधी आणि केव्हा आणि कसं बोलायचं याचं मॅनेजमेंट जरांगेंना जमलंय. त्यामुळे अजूनही मैदानामध्ये ते टिकून आहेत. जर सरकारच्याने मनोज जरांगे पाटील मॅनेज होत नाहीत तर याचा अर्थ असा की मनोज जरांगे पाटील राजकारणावरती PhD करून बसलेत. आता काय घडलंय, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा सरकारवरती टीका केली. आंतरवाली सराटीच्या नादी लागू नका, राजकीय जीवनात कधीच दिसणार नाहीत, अशी वेळ तुमच्यावर येईल, असा इशारा जरांगे यांनी सरकारला दिलाय. यावेळी बोलताना त्यांनी भुजबळांवरही नाव न घेता टीका केली. 26 जानेवारीला मुंबईत किती मराठी येतील हे फक्त बघा, असा टोला जरांगे यांनी भुजबळांना लगावलाय. मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली ते मुंबई दौऱ्यासंदर्भातील टाईमलाईनही सांगितले. आंतरवाली ते मुंबई दरम्यान 6 ठिकाणी मुक्काम असणार आहे. दररोज साधारण 70 ते 80 किलोमीटर ही पायी रॅली असणार आहे, अशी ही माहिती जरांगेंनी दिली. आंतरवाली ते मुंबई दौऱ्याची टाईमलाईन सुद्धा समोर आली. कुठे जेवायचं, कुठे थांबायचं, कुठे उठायचं आणि कुठे बसायचं हे सगळं ठरलेलं आहे. अहो, ज्याची फक्त आणि फक्त गावाकडे 2 एकरची शेती आहे, भुजबळ सांगतात त्याप्रमाणे जरांगे जर सासऱ्याच्या तुकड्यावरती तुकडे मोडत असतील तर त्या जरांगेंनी अख्खा महाराष्ट्र दौरा केला कसा? यावरून लक्षात येते की मॅनेजमेंट. आणि दुसरी गोष्ट, जे छगन भुजबळ त्यांच्या आंदोलनाच्या सभांच्या माध्यमातून सांगू पाहत आहेत की आमचे मंत्री जे कुणासमोर वाकत नाही ते जरांगेंचे पाय धरतायत, याचाच अर्थ लक्षात येतोय का की मनोज जरांगे पाटील जर सरकारला झुकवलंय, याचाच अर्थ लक्षात येतोय का की मनोज जरांगे पाटलांनी जर सरकारला झुकवलंय तर याचा अर्थ मनोज जरांगे पाटील त्या अँगलने मॅनेज होत नाहीत. आणि आता जर 20 जानेवारीचा प्रयोग जर मनोज जरांगे पाटलांचा यशस्वी ठरतोय तर यातून एक नवीन राजकीय चेहरा सुद्धा जन्म घेईन. मनोज जरांगे पाटलांसारखा व्यक्ती जर मुख्यमंत्री म्हणून समोर येत असेल आणि तसा जर प्रोजेक्ट केला गेला तर वातावरण फिरायला वेळ लागणार नाही. या अगोदरचं अरविंद केजरीवाल हे एक उत्तम उदाहरण राहिले. त्यामुळे देवेंद्र फडणवीस असो किंवा एकनाथ शिंदे असो, दोघांनाही माहिती, जर जरांगे 20 जानेवारीचा प्रयोग यशस्वी करतायत तर आपण इतके पक्ष फोडून चिन्ह घेऊन किंवा यंत्रणा सर्वे सगळं करून सुद्धा आपल्याला बहुमत महाराष्ट्रामध्ये आणता येणार नाही. आणि त्यामुळे जरांगेंचे वेळ प्रसंगी पाय धरण्याची वेळ आली तरीही शिंदे सरकार धरेन, परंतु जरांगेंचा 20 जानेवारीचा प्रयोग यशस्वी होऊ देणार नाहीत. हीच शक्यता जी आहे ती सांगते की भविष्यात 2024मध्ये जर 20 जानेवारीचा प्रयोग यशस्वी ठरला तर मात्र 2024चं राजकीय वातावरण फिरतंय. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. मुद्दा पटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सोबतच चॅनल सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.